गावात पावसाळ्याचा पहिला आठवडा. मातीचा गोड सुगंध हवेभर पसरलेला. झाडांच्या पानांवरून टपकणारी पाणी आणि ओल्या वाऱ्याच्या झुळुकीसोबत येणारा थंडावा. अभिजित शहरातून आलेला चोवीस वर्षांचा तरुण. गावात फक्त काही दिवस सुट्टीसाठी आलाय. इंजिनिअरिंग पूर्ण करून नोकरीच्या शोधात आहे. तर चला चित्रपटाची सुरुवात करू. चला बा, आता पोचलो गावात. आता बरं झालं पोचल्याबरोबर पाणी झालं सुरू. पोचायच्या अगोदर बरं झालं, झालं नाही सुरू. आता कसं इथं बसता येते थोडंसं. पहिले जावं लागन बा गावात आणि संख्या भाऊच्या चहाच्या टपरीवर जावं लागन बा. झडी पाण्याचं म्हणजे कसं, चहा म्हणजे अमृतच आहे बा. पहिले जातो आता संख्या भाऊच्या टपरीवर चहा प्यायले, नंतर मग करतो सगळे गावातले कामं. काका शांताराम, त्या मागचं ते पोरगं आपल्या मंग्याचं आहे ना? हां, आपल्या मंग्याचं. हां, आता तो वारला वारला त्याचं पोट्टं त्यानं शिक्षणाला बाहेर गावी पाठवलं होतं. हां, तो अभिजीत अभिजीत नव्हता त्याच्या पोराचं नाव, ह्याच होय ना तो? हां, मला त्यासारखा दिसून आला बा ह्या. कोणचा कोणचा आबूजी ह्या काय ह्या सहा पॉईंट पाच फूटवाला? माय बिन लहान गणांच्या गणांग वाढलो हे पोट्टं. हां, त्या बाप मंग्याले का ठेंगण्याच्या ठेंगणा होता. आम्ही हेच होय राजू होते आबूजी. हां, हेच पोट्टं ना हे. हां, आम्ही आता सुधारलं का मायाबीन. देना काय देना मग शांताराम. हां, आवाज then तिले. हां, चालत देना तो. हां, जायचा फिकरीत दिसून आला मला ह्या. हां, देना तिला आवाज, इकडे बोला तिले. हां, मंग्याचा पोरगा आहे का ना तू? ऐ पोरा, ऐ बाबू, किती टाईम किती झाला रे बा? हां, टाईम किती झाला म्हटलं?
अरे बापरे, शांताराम काका ना याच्यावर तर लक्षच नाही बाबा. आबूजी बसले आहे तिकडे, देवलाल काकाही बसले आहे बा. पोरगं म्हणून राहिले येईल. मी काही म्हणजे ओळखल्यासारखं वाटून नाही राहिलो आहे ना. आता येईल जा लागन याच्या, थोडंसं मजा का करा लागन थोडीशी यायच्या पाशी. असं लई दिवसात आलोय आपण गावात. हां, आता माणसं काय आपल्याला काही ओळखत नसन. आता येईन ओळखलं तर ओळखलं. आता टाईम किती झाला विचारून राहील नाही, आता सांगून द्या टाईम का काका? टाईम आता झाला साडेचार वाजले बा, साडेचार.
हो काय, असं असं असं. मी काय म्हटलं मुला, इकडे बरं थोडंसं. हा, इकडे तुझ्यासोबत काम आहे थोडंसं, इकडे.
हां बोला ना काका, काय काम होतं? हां बोला ना.
आबूजी बोला ना, तुम्हाला काम होतं वाटतं ना? हां बोला ना, काय म्हणते तो. हां मी काय म्हणतो पोरा, म्हटलं राजा तू लेका ओळखल्यासारखं वाटून राहिलं राजा मुली. हां तू म्हटलं त्या मंग्याचं पोरगं आहे तू, मंग्याचं. हां आता मंग्या आता ठेंगणा होता, पण आम्ही तुला लहानपणी थोडं थोडं पाहिलं होतं बा. हां तुले बाहेरगावी शिक्षणाला पाठवलं होतं ना. आता तूच होय का तो काय कोण होय न काय होय आम्हाला काही माहीत नाही. हां म्हणून विचारपूस करायला बोलावलं तुला इकडे. हां तूच होय का तू?
अरे बापरे आबूजी, मानलं बा तुम्हाला. हां तुम्हाला राजू मी लहानपणी पाहिलं होतं, तर आता मला वैकू नाही म्हटलं तुम्ही. हां आता तुम्ही जर मला लहानपणी पाहिलं असेल, तुम्हाला वैकू आलं तर तुमची स्मरणशक्ती एकदमच बराबर आहे बा. हां हो मीच होय मंगेशराचा पोरगा, मीच होय. हां
नाही तसं तर म्हणा आमचाही ओळखीचा होता म्हणा तू, म्हणजे आम्हाला वाटलं का बा तू मंगेशरावचा होय बा पोरगा. हां आता लहानपणी पाहिलं होतं ना तुले. आता आबूजीला म्हटलं तुम्ही पहा म्हटलं बा विचारून, आमच्यात काही काही हिंमत झाली नाही बा. हां कोण होईन काय होय म्हटलं. आहे राजा तू तर लय मोठा झाला का? हां काय म्हणते शिक्षण बिक्षण? हां काही शिकायला पाठवलं होतं राजा तुले? हां शिकला काय हो बासकस केला म्हटलं तिकडं काही?
नाही हो शांताराम काका, हो बस काय करायचं का राजू. हां माझ्या बाबांनी इकडे हां घाम गाऊन राजू तिकडे शिक्षणासाठी पाठवलं. हां आता आहे ना राजू ते, आता काय करावं. हां तरी मी काय हो बस काय करून काय म्हटलं तिकडे. आता इंजिनिअरिंग पूर्ण झाली, आता त्या नोकरीच्या शोधात आहे. आता मी म्हटलं दोन चार दिवस इकडे या म्हटलं, मस्तपैकी दोन हप्ते राहा म्हटलं इकडे आणि मग जा म्हटलं, म्हणून अशा सुट्ट्या काढून आलो. आता इंजिनिअरिंग पूर्ण झाली, आता नोकरीच्या शोधात आहे बा आता.
असं असं म्हणजे नोकरीच्या शोधात आहे मग आता तू, म्हणजे आता नोकरी लागण्याच्या फिकिरीत आहेच बा. असं असं म्हणजे चांगलं आहे म्हणा आता. आणि म्हटलं लग्नाचं काही सोचलं नाही का म्हटलं, दिमागात आलं नाही का लग्नाचं? हा आता तुले कसं कोणी आहे नाही म्हणून आता तुला विचारलं नसून बा कोण, म्हणून आपण विचारून पाहू बा. हां मी लागेच तर शोधतो बा तुझ्यासाठी पोरगी. हां म्हणून म्हटलं का लग्नाचा विचार नाही का म्हटलं.
नाही हो बाबूजी, आता काय लग्नाचा, आता पहिले आता आपल्या शिक्षणाचं पूर्ण झालं, आता नोकरीच्या शोधात लागा लागेल ना. हां एकर भर वावरायला राजा देत नाही ना कोणी पोरी, आणि त्यात नोकरी पाहिजे म्हणते. हां आता जमत नाही ते. आता पोरीची बाबा डिमांड लय वाढली, आता काय करता आता. आता लग्नाचा मी थोडासा विषय सोडूनच दिला दिमागातून. पहिले म्हटलं आता आपल्या नोकरी शोधा म्हटलं, नंतरच त्याचा विचार करावा. बरं मी काय म्हणतो आबूजी, आता मला जाऊ द्या बा, आता तुम्हाला काही कामं नाही आता वावरातले. हां आता म्हणजे कसं आता जडी पाण्याच्या घरीच असाल ना तुम्ही, आता तुम्हाला काही कामं नाही, आता तुम्ही गोष्टी करत बसा बा. आता माया मागा दुनियाभराची कामं आता. हां आता आपल्याला आपलं पाहा लागन बा, आपल्याला कोणी आहे नाही तर. आता जातो आता ते घराची, घर जुनं आहे आता पडलं आपलं, आता पाहा लागन कसं तर व्यवस्था करा लागन राहायची. आता किल्ली आहे म्हणा माझ्याजवळ, आता काय आहे वानेरन काय केला आणि काय नाही बा घोर, आता पाहा लागन. आता पहिले जातो आता संख्या भाऊच्या टपरीवर, चहा टपरीवर. हा अशा झडी पाण्याचा चहा प्यायला म्हणजे अमृतच होय बा आपल्या इथं नाही. आता बरं मी जातो आता, तुम्ही बसा इथं.
बरं बरं ठीक आहे ठीक.
हो हो ठीक आहे, जा जा.
अभिजित चहा टपरीवर पोहोचतो. तो चहा टपरीवर बसून पावसाचा नजारा घेत असतो. त्यावेळी समोरून एक मुलगी साध्या गुलाबी सलवार कमीजमध्ये निळी छत्री घेऊन चालत येते. तिचं नाव सायली. डोळ्यांत गहिरा शांतपणा, चेहऱ्यावर निरागस हसू. ती चहा टपरीवर थांबते, एक कप चहा घेते आणि निघताना अभिजितकडे पाहून हलकं स्मित करते. तो क्षण ठेवतो. अभिजितच्या मनात एकच प्रश्न असतो की कोण असेल आणि माझ्या इकडे पाहून अशी हसली का असेल?
अगं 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 सायली, कुठे नेतेस मला? अगं आपल्याला कोणी बघितलं तर? किती घाबरतो रे अभि, किती घाबरतो तू.
जगण्याची आशा,
प्रेम करणारे घाबरत नसतात, वेडे असतात वेडे, ते पण माझ्यासारखे.
गमनाची भाषा, तू ना बोलता ना ऐकता समजून घेना.
मी नसेल ग वेडा तुझ्या इतका, तुझ्यासारखा, पण माझ्यासाठी प्रेम खूप वेगळं आहे ग.
स्वप्नाचे रंग मी तुझ्यात दंग,
मला नसेल कळत वेडेपणा, पण मात्र मला प्रेम जपणं खूप आवडतं.
उरे बाकी काय तुझी साथ संग असताना.
आकाशी चंद्र चांदण्या
सायली, तुला पाऊस आवडते का ग? पाऊस म्हणजे आठवणी, काही गोड, काही चटका लावणाऱ्या,
बांधून घे
कधी प्रेमात गुंतवणाऱ्या तर कधी प्रेमातून मुक्त करणाऱ्या. पाऊस म्हणजे खूप काय रे.
सुखाचा स्पर्श.
काका शांताराम, तुला माहीत आहे का म्हटलं आपल्या शामरावच्या पोरीचं हा लग्न जुळलं म्हटलं? हां, अचानकपणे जुळलं राजा. हां, पोरगी लग्नाला आलती नाही राजा, तरी जुळलं ना ते. हां, काय आपल्या शामरावच्या म्हणजे हे पोरगी, हां ते उच्चपुरी साईल, साईल नाव आहे तिचं. हां, तिचं लग्न जुळलं. काय गोष्ट करता राजा तुम्ही सरपंच साहेब? हां, काही गोष्टी नका करू. हां, एखाद्यानं अफवा पसरली राजा मजाकमधून. हां, तुम्ही आता त्याला खरी मानान काय? बापा शांताराम, तुले अरे तुले खोटं वाटते राजा. आता आलू पंगा आहे माया मांग. हां, त्याला विचार तू. हां, त्याच्या त्याला विचार तू फक्त काय म्हटलं तर. काय आलू पोंग्या, हा खरी गोष्ट आहे का म्हटलं हे? हां, खरी गोष्ट आहे का हे? हो ना राजू शांताराम भाऊ, खरी गोष्ट आहे ना हे. हा, आता सरपंच साहेब आणि मी, हां आम्ही दोघं वटावर बसलो होतो चौकात. मग तिथं आता शामराव तर ते वारलेच राजू. हां, त्या पोरीचा बाप त्या माग मागच्याच वर्षी वारला, पण ती मग सगळी जबाबदारी त्या काकावर आली आहे ना. हां, मग तो काका म्हणे पोरीचं लग्न करून द्या बा म्हणे. हां, फालतू म्हणे अजून काही होऊन जाईन म्हणे. हां, आता पोरीबाईचं काही सांगता येत नाही. हां, ते जर काही असून बा म्हणून लवकर करून देऊन राहिले त्याचं लग्न. हां, ते न प्रत्यक्ष ते न तोंडानं सांगितलं ना आम्हाला. हां, बरोबर आहे सरपंच साहेबाचं, खरी गोष्ट आहे.
अरे शांताराम काका, कायच्या गोष्टी चालू आहे रे बा? हा आ, काही लय गंभीर गोष्ट दिसून राहिली मला. हा, कायच्या गोष्टी चालू आहे?
काही नाही राजा, आता आपल्या गावातली त्या पोरगी, आता तू काय पोरीच्या इकडे लक्ष देत नाही म्हणा तू, पण आता तुला सांगून द्या, आता गावातली माहीतच आहे. हां, ते पोरगी आहे त्या शामरावची, ते ते उच्ची पोरी सायली, त्या पाहिली नसन तर त्याच्या गोष्ट चालू आहे. हां, तिचं लग्न जुळलं म्हणते कमी वयातच. आता वय झालं असेल म्हणा तिचं, अठरा वर्षानंतर आहे वय, पण लवकर जुळवलं बा तिनं.
काय काय सायली लग्न लग्न रे बाबा रे, लवकर जायला लागून बा, तिले भेटायला लागून आता पाहा लागून माया बी. बरं शांताराम का, मी काय म्हणतो, मला काम आहे जेव्हा मी येतो बातमी घे. माया बी काय रे बा. सायली, ए सायली, ए सायली, कुठं चालली इतक्या पाण्यात? ए सायली, मी तुझ्यासोबत बोलत आहे ना, हां उत्तर दे ना, कुठं चालली तू? मी आलतो तुझ्या घरी भेटायला, पण तुझी आई म्हणाली की सायलीला बरं नाही, मग मी घरी परतलो. हां, आता कुठं चालली तू इतक्या पाण्यात?
जगण्याची आशा
अभि आता मला मरू दे, माझे बाबा पण वारले आणि माझं लग्न दुसऱ्या पोराशी ठरलं.
या मनाची भाषा, तू न बोलता ना ऐकता समजून घेना.
अभि तुला माहीत नसेल, आता माझं लग्न दुसऱ्या पोराशी ठरलं, आता तुला माझं प्रेम मिळणार नाही अभि. आता मला मरू दे, आता आपलं प्रेम हे नष्ट होणार आहे अभि, तर मला मरू दे.
स्वप्नांचे रंग मी तुझ्यात दंग, उरे बाकी काय तुझी साथ संग असताना.
कशी गोष्ट करतो तू सायली? आज मी होतो म्हणून दुसऱ्याकडे अशी मस्करी केली असती म्हणजे. पण तुला काही झालं तर मरून जाईल ग मी,
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या मन.
तुझ्यात जीव अडकलाय माझा.
पण मात्र सायलीच्या लग्नाचा एक दिवस आला आहे. अभिजित सायलीच्या लग्नात जातो आणि तिला शेवटच्या नजरेने पाहतो.
आणि जीव जाता जाता राहिला तिला दुसऱ्यासोबत पाहिल्यावर, जसे वाटत असेल माळ्याला फुल पायाखाली तुडवल्यावर. श्वास गुदमारून राहिला खूप वेळा आतल्या आत असा, जसा होतो त्रास कोणी हाताने गळा दाबल्यावर. जीव जाता जाता राहिला तिला दुसऱ्यासोबत पाहिल्यावर.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या.
आणि.
मी काय म्हणतो, हे घर तुमचं आहे काय?
हो, माझं होय म्हटलं घर ते माझंच होय. हां, काय म्हणता म्हटलं? हां, काय विकत घ्यायचं आहे का तुम्हाला?
नाही नाही, विकत नाही घ्यायचं आहे. मी काय म्हणून राहिलो, आपल्याला खोली सापडून काय एखादी रूम? हा, तुमच्या घराला लागून असं एखादी रूम देऊन द्यावा मुले, म्हणजे कसं भाड्यानं देऊन द्या भाड्यानं. हा, मी देतो तुम्हाला जे महिन्याचे पैसे होते ते.
मग बरं झालं लेकाले. हां, आपण भाडेकरू सापडूनच राहिलो होतो. हां, भाडेकरू बरोबर आला आपल्या दरवाजावर. चला घेऊन घ्या लेकाले, कमी याच्यात देऊन दिले द्यायला पुरवते. हां, पण आपलं महिन्याचं कसंही हां पाच चालू राहते ना, पाच दहा हजार रुपये देऊन द्यावे येले. बरं बरं, चला म्हटलं आहे म्हटलं आपल्याजवळ एक रूम, चला देऊन देतो तुम्हाला.
तर मित्रांनो, आता आपल्या चित्रपटाची समाप्ती आपण माईकनुसारच करू. अभिजित आणि सायली दोघेही गप्पा गोष्टी करतात आणि जुन्या आठवणी आठवतात. ते पावसाचे दिवस, ती नदी, त्या नदीचा धबधबा आणि असेच गोष्टी करता करता अभिजित म्हणतो, मला तुझ्या नवऱ्याची बातमी समजून खूप दुःख झाले, पण आपण आता लग्न करावे असं आपल्याला वाटते, असं म्हणून सायली म्हणते. नंतर सायली अभिजितला छान उत्तर देते, अभि, मला पुन्हा पुन्हा प्रेम करायची देवाने इतकी ताकद दिली नाही. अभिजित असं ऐकून अभिजितच्या डोळ्यात पाणी येते आणि तो तिथून चालला जातो. आणि काही दिवसानंतर अभिजितला पत्र येते. त्या पत्रात अभिजितचं हृदय तोडणे इतकी बातमी असते. त्या बातमी म्हणजे एका अपघातात सायली गेली.
खुळ काळीज हे माझ तुला दिल मी आंधण, तुझ्या पायावा माखीन माझ्या जन्माचा गोंधळ. जीव दंगला गुंगला रंगला असा पिरमाची असतो.